News 1 Maharashtra.
Chhatrapati Sambhajinagar येथील उच्च न्यायालयामध्ये कार्यरत असलेले ॲडव्होकेट अजित बबनराव काळे हे उत्कृष्ट कार्य करत आहेत. मागील 33 वर्षांपासून ते उच्च न्यायालयामध्ये कार्यरत आहेत. याबरोबरच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरही त्यांचे मोठे कार्य आहे. मागच्या अनेक दिवसांपासून ते शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष म्हणूनही चांगले कार्य करत आहेत. त्यांचे वडील देखील शेतकऱ्यांसाठी खूप झिजलेले आहेत. बँकेमध्ये मॅनेजर असलेल्या त्यांच्या वडिलांनी तेव्हा राजीनामा देऊन शेतकऱ्यांसाठी पूर्ण वेळ कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या पश्चात या ॲडव्होकेट अजित बबनराव काळे यांनी देखील शेतकऱ्यांसाठी मोठी कणखर भूमिका घेतलेली आहे. वेळोवेळी आंदोलनं करून त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला अधिकाधिक वेळ दिलेला पाहायला मिळतो आहे. शेतकऱ्यांचे अश्रू पुसणारं हे व्यक्तिमत्व त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे प्रचंड लोकप्रिय झालेलं आहे. शेतकरी बांधवांचे ते लाडके झालेले आहेत. आपला वकील व्यवसाय सांभाळतानाच सामाजिक बांधिलकी म्हणून, सामाजिक कार्य म्हणून ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निस्वार्थपणे लढतात. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाचे ॲडव्होकेट अजित बबनराव काळे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमच्या मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी ॲडव्होकेट अजित बबनराव काळे, हायकोर्ट औरंगाबाद येथे गेल्या 33 वर्षापासून वकिली व्यवसाय करतो आहे आणि महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचा मी उपाध्यक्ष आहे. विधी क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये देखील, म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयामध्ये माझे वडील पहिल्यापासून काम करत होते संघटनेत शरद जोशींबरोबर आणि त्यांच्या जाण्यानंतर मी या संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली आणि आज मी महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बळीराजा ऐकायला किती चांगला वाटतं नाही का? परंतु वास्तवात या राजाचे नेमके हाल काय आहेत हा उभा महाराष्ट्र पाहत आहे. कारण जे एशीमध्ये आहेत, जे चाकरमाने आहेत, जे नोकरदार आहेत त्यांना हे कळणार नाही, परंतु हे हाल त्यांनाच समजतात जी शेतकऱ्याची लेकरं आहेत. जो शेतकरी रानामध्ये राबतो आणि राब राब राबल्यानंतर सुद्धा हाती काय पडतं तर काहीच नाही, फक्त अश्रू असतात. आणि या ठिकाणी अश्रूला आज किंमत नाही, कोणी विचारणारा नाही.
अगदी मागच्या अनेक वर्षापासून एक कुटुंब शेतकऱ्यांसाठी झगडते आणि शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न करते. अर्थातच मी बोलतोय काळे कुटुंबाबद्दल. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून कैलासवासी बबनराव काळे यांनी मोठं कार्य उभा केलं आणि असं म्हणतात ना की आपले आईवडील जसे असतील तशी मुलं असतात, कारण मुलं बाकी काहीच नसतात, ते कार्बन कॉपी असतात. आईवडिलांनी काय पेरलं नेमकं ते उगवत जातं, नाही का. अगदी आज मुलाखतीच्या माध्यमातून आपल्यासमोर आहेत शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट अजित बबनराव काळे सर. मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया अगदी बालपणापासून, नाही का. तर तुम्हाला कोणी ओळखत नाही असं कोणीच नाही आता, परंतु आम्हाला घ्यायचा आहे तुमचा पूर्ण प्रवास. काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं होतं?
मी माझी ओळख महाराष्ट्राला करून देतो. मी ॲडव्होकेट अजित बबनराव काळे, उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करतो. गेले 33 वर्ष झाले मी संभाजीनगरमध्ये काम करतो आहे. त्याचबरोबर स्वर्गीय बबनराव काळे माझे वडील, जे शेतकरी संघटनेत 1981पासून काम करत होते. 2015ला त्यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर ती धुरा मी पुढं सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहे. लहानपण मी अशा व्यवस्थेत काढलं आहे की शेतकरी प्लस माझे वडील भारतीय स्टेट बँकेमध्ये नोकरीला होते. 1964पासून त्यांचा हा प्रवास चालू झालेला होता आणि शेतीमधल्या प्रचंड अडचणी, त्याच्यामुळे ते कायम व्यथित असायचे. चांगली नोकरी असून देखील एक मनात खंत होती की त्यांचे वडील, शेजारचा आपला समाज, आपले भाऊबंद, आपल्या गावातली माणसं ही प्रचंड अडचणीत या व्यवसायामुळं आणि त्याच्यासाठी मग त्यांचा संघर्ष चालू झाला. 1981पासून त्यांनी शेतकरी संघटनेत शरद जोशींच्या माध्यमातून एक काम करायला सुरुवात केली. ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझं बालपण, शालेय शिक्षण कोपरगाव, काही शालेय शिक्षण माझं श्रीरामपूरला गेलं आणि नंतर वकिली व्यवसायाच्या निमित्ताने मी पुण्याला गेलो.
वकील साहेब, तुम्ही लहानपणापासून वडिलांना पाहिले, कारण आपण लहानपणी जर कोणाला आयडॉल मानत असाल तर आपल्या वडिलांना. वडील आपल्यासाठी हिरो असतात आणि सुपर हिरोसुद्धा असतात, नाही का. तर तुम्ही तुमच्या वडिलांना जवळून पाहिलं आहे, त्यांचं कार्य पाहिलं आहे खरं तर. तर काय म्हणजे नेमका कुठल्या गोष्टींना जास्त प्रभाव पडला खरं तर?
पहिल्यापासूनच एक वडिलांची एक इच्छा होती की जो समाज अतिशय अडचणीत सापडलेला आहे, सरकारच्या नीतीमुळे असेल, निसर्गाच्या धोरणे लहरीपणामुळे असेल, आणि त्याच्यामुळं त्या माणसाला आपण मदत केली पाहिजे, त्या माणसाच्या मागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण की कुटुंब आमचंसुद्धा तसं शेतकरी कुटुंबच. परंतु ह्या अडचणींमुळं आर्थिक सगळी घडी कोलमडायची आणि त्याच्यामुळं मग संघर्ष चालू झाला.
वडिलांचा आदर्श म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक मुलाला आपले वडील आयडियल वाटतातच, परंतु मी माझ्या वडिलांच्या बाबतीत थोडं वेगळं असं सांगेल की त्यांच्या उभ्या आयुष्यात मी असा माणूस पाहिला आहे की जो माणूस फक्त आणि फक्त आपल्या व्यवसायाशी म्हणजे शेतीशी निगडीत असलेल्या समस्यावर चर्चा करून, त्याच्या संदर्भातलं मंथन करून, अभ्यास करून, मांडणी करून समाजापुढं काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करण्यात त्यांचं आयुष्य गेलं. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने देवाच्या पहिले मी नाव माझ्या वडिलांचं घेईल की ज्या माणसामुळं माझं आयुष्य घडलं आणि ज्यांनी मला असे संस्कार दिले की मला एक संघर्षाची एक उमेद, एक ताकद त्या माध्यमातून, त्या विचारातून मला मिळाली.
आज तुमचे वडील नाही आहेत, परंतु वडिलांच्या असंख्य आठवणी आहेत नाही का?
हो.
मला असं वाटतं की आठवणी तेव्हाच निघतात जेव्हा तसं काही कार्य केलेलं असेल. कारण काय असतं की मन जेव्हा एकांतात असतं तेव्हा विचार करायला असतं आणि त्यावेळेला त्याच लोकांची आठवण येते ज्या ज्या माणसाने आपल्याला घडवलेलं असतं, वाढवलेलं असतं, प्रेम दिलं असतं. सर, जितकं वडिलाबद्दल बोललात तितकीच दुसरी बाजू असते आईची आपल्या. तर आईबद्दल काय सांगाल तुमच्या?
आईनी खरं वडिलांचा हा सगळा स्वभाव असा होता की सातत्याने जरी नोकरीला होते तरी सकाळी 6 वाजेपासून ते बाहेर असायचे.
अच्छा.
नोकरीचा टाईम झाल्यानंतर परत रात्री 9 वाजेपर्यंत ते ह्याच कामात अडकलेले होते. त्याच्यामुळं सगळी जबाबदारी जी असते, आईनी घडवण्याचं जे काम असतं ते काम माझ्या आईने केलं आहे. आणि एक चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्यासाठी किंवा मला त्या पद्धतीने घडवण्याचं काम तिच्या माध्यमातून झालं.
लहानपणी शाळेमध्ये कसे होतात नेमके तुमचा मित्रपरिवार? कारण आम्ही ऐकलं की तुम्ही माणसात जास्त रमता.
मला खूप मित्र होते, शाळेपासून माझा स्वभाव तसाच होता. परंतु मी अभ्यासात तेवढा काही असा हुशार नव्हतो. एक जेमतेम बुद्धिमत्ता असलेलं माझं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यामुळं मित्रसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होते. खेळाचा खूप नाद होता. म्हणजे मी लहानपणी क्रिकेट माझा आवडीचा खेळ होता. त्याच्यामुळं कंटिन्युअसली मी ग्राउंडवर असल्यासारखाच होतो.
बॅगमधले जे पुस्तकं असतात ना ते तुम्हाला थोडं पुढं नेतात, परंतु एक पुस्तक दुसरं असतं आयुष्याचं, ते तुम्हाला नीट वाचता आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं साहेब की तुम्हाला ते पुस्तक चांगलं जमलं खरं तर वाचायला आणि समजून घेतलं खरं तर. साहेब, एक विचार असं वाटतं की प्रत्येक वडिलाला एक अपेक्षा असते की माझ्या मुलाने काहीतरी झालं पाहिजे नाही का? तर तशी तुमच्या वडिलांची काय नेमकी अपेक्षा होती?
माझ्या वडिलांची खरं तर मला नोकरी करावी असं त्यांना बिलकुल वाटत नव्हतं. स्वतः नोकरी केलेली होती आणि त्यांनी त्यांच्या नोकरीचा मॅनेजर असताना राजीनामा देऊन शेतकरी संघटनेचं पूर्णपणे काम करायला सुरुवात केली. एक चांगल्या पदावर असताना त्यांनी ती नोकरी सोडून दिली आणि त्यांची इच्छा होती की मी नोकरी करू नये, मी जर काही केलं असेल तर वकिलीच करावी, नाही तर शेती करावी. मग वकिली व्यवसायामध्ये मला 1992 म्हणजे 87ला मी पुण्याला लॉ कॉलेजला गेलो, ILS law कॉलेजला, आणि 92ला मी पासआउट झालो. त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की तुला संभाजीनगरला, त्यावेळेस औरंगाबाद म्हणायचो, त्या तुला तिथं जाऊन खंडपीठात वकिली करायची.
खरं तर माझ्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कुणीही वकील नाही. मी पहिला वकील आणि त्याच्यामुळं एक वेगळं असं हे होतं की वकिली क्षेत्रामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की हे क्षेत्र फार टफ आहे तसं. आणि त्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकत असताना कोणताही तसा वसा नव्हता वकिलीचा, परंतु वडिलांची प्रचंड इच्छा आणि मला पण दुसरं कोणतं असं साधन वाटत नव्हतं की आपण या या ठिकाणी स्थिर होऊ. कारण नोकरी नाही करायचा हा तर निर्णय आपण घेतलेलाच होता. त्याच्यामुळं मग वकिलीत 92ला सुरुवात केली.
चालती बोलती चांगल्या पगाराची नोकरी सोडणं म्हणजे, आणि तेही पुन्हा संघटनेसाठी पूर्ण वेळ देणं म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवणे, नाही का?
हो.
तसं पाहिलं तर बऱ्याच वेळेला हे असं वागणं त्या काळामध्ये तुमच्या पाहुण्या रावळ्यांना सुद्धा आवडलं नसेल हे वडिलांचं, नाही का, की नोकरी सोडली बाबा.
हो. हो.
पण तरी त्यांनी या ठिकाणी अगदी झपाटल्याप्रमाणे संघटनेमध्ये त्यांनी दाखल झाले, काम केलं आणि आयुष्यभर या माणसाने संघर्ष केला. सर, ज्यावेळेला तुम्ही वकील झालात त्यावेळेला छत्रपती संभाजीनगर आणि त्या काळातलं औरंगाबाद, मग या शहराची निवड का केली? म्हणजे वडिलांची इच्छा होती म्हणून का तुम्हाला अगदी हे शहर आवडलं होतं?
नाही. हा विषय असा होता की नगर जिल्हा हा खंडपीठाला जोडला गेलेला होता 89ला आणि त्याच्यानंतर म्हणजे मी 87ला प्रवेश केला होता वकिलीसाठी, वकिली शिक्षणासाठी आणि 89ला अहमदनगर जिल्हा संभाजीनगरला जोडला गेल्यामुळं खंडपीठाच्या दृष्टीने आणि त्याच्यामुळं एक स्वाभाविक वडिलांची पण इच्छा होती की मी खंडपीठात काम करावं आणि त्याच्यामुळं मी त्यांच्या म्हणण्यानुसार आणि मार्गदर्शनानुसार मी 92ला वकील झालो.
तुम्ही आत्ताच उल्लेख केला की घरामध्ये पहिलं कोणीच वकील नव्हतं, तुम्ही पहिलेच, नाही का?
हो. हो.
ज्यावेळेला छत्रपती संभाजीनगरला आलात त्यावेळेला एक विश्वास होता का की आपल्याला इथं निभावं लागेल म्हणून? <laughs> कारण शहर मोठं, नाही का?
नाही, बरोबर. नाही, खरं आहे की त्यावेळेस एक प्रचंड असं मानसिक दडपण होतं की या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपण टिकू का? कारण की खंडपीठात वकिली करायची म्हटल्यानंतर तुम्हाला तुमचं सोशल कनेक्शन असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं कोणी बॅकअप करणारे जर मंडळी असेल खालून, गॉडफादर असतील प्रोफेशनमधले, तर ते अतिशय गरजेचे असतात.
गॉडफादर.
तेव्हा तुम्हाला थोडी स्थिरता लवकर येऊ शकते. वकिली व्यवसायामध्ये तसं ज्याला संघर्ष, ज्याला कष्ट करायचे, ज्याला पूर्ण क्षमतेने वाहून घ्यायचे, त्याला सक्सेस इथं 100% आहे. इथं स्काय is the limit आहे. तुम्ही किती मेहनत करता तेवढं श्रेय तुम्हाला मिळू शकतं, अशी परिस्थिती आहे. परंतु त्यावेळेस मला तसा काही आधार नव्हता आणि त्याच्यानंतर एक असा विषय होता की इथं मोठमोठे वकील पाहिले काम करणारे, त्याच्यामुळं असं वाटायचं की नाही, आपल्याला तरी काहीतरी असं करून दाखवायचं आहे. पैसा कमवणं तर प्रत्येकाचं आयुष्यातलं टार्गेट असतं.
परंतु स्वतःचं एक नाव ह्या ज्या व्यवसायामध्ये आपण काम करतो तिथं असलं पाहिजे, ह्या भूमिकेतनं झपाटल्यासारखं काम केलं.
अब मेहनत रंग लाई है. अगदी मोठ्या वकिलांच्या पंक्तीत आपण आहात, आपलं नाव आहे, काय वाटतं नेमकं आता?
मी स्वतःला तसं समजत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे की गेल्या 33-34 वर्षामध्ये प्रचंड मेहनत केलेली आहे. मला असं वाटत नाही की मी पहिले 25 जवळपास वर्ष अशी गेली माझ्या आयुष्यातली की मी काही बाहेरचं काही जाऊन काही एन्जॉयमेंट केली असेल किंवा बाहेर स्वतःसाठी काही चांगला जास्तीचा काळ, क्वालिटी लाईफ दिला असेल, असं मला वाटत नाही. पण माझ्या पत्नीला मी धन्यवाद देतो की तिने या सगळ्या व्यवस्थेमध्ये सुद्धा मला पूर्ण क्षमतेने साथ दिली. आणि हा विषय असा आहे की एकदा तुमच्या लक्षात आलं की ज्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे तिथून मागं जायचं नाही, तिथून जर हरलो तर आपण हरलो आयुष्यात, असं ज्यावेळेस धारणा निर्माण होती माणूस पूर्ण क्षमतेने त्याचा 100% देतो.
म्हणजे तुम्ही परतीचे दोर कापले होते की मागं जायचं नाही कुठल्या परिस्थितीत.
100% कापले. हो.
सर, तुमचा हा जो प्रोग्रेस आहे किंवा तुमचं जे नाव होत गेलं हे सगळं वडिलांनी जवळून पाहिलं का?
2015पर्यंत त्यांनी माझ्या वकिली व्यवसायातली ग्रोथ पूर्ण पूर्ण क्षमतेने पाहिली आणि ते खूप समाधानी होते वकिलीच्या बाबतीत.
पाहिलं.
पण त्यांना एक खंत होती की मी त्यांच्यासारखं सोशली कुठंतरी कनेक्ट असावं, कुठंतरी म्हणजे शेतकरी संघटनेशी, कारण दुसरा त्यांच्या डोक्यात विचारच नव्हता.
अच्छा.
ते गेल्यानंतर मात्र, कारण की शेवटचे 3 वर्षे अगदी अंथरुणात असताना माझा आणि त्यांचा इतका इंटरॅक्शन व्हायचं, खूप वेळा चर्चा व्हायची. तर त्या सगळ्या परिस्थितीचा मी जो माझ्या मनावर जो छाप पडली त्या शेवटच्या 3 वर्षातली, की ग्रामीण भागातनं अगदी महाराष्ट्रातल्या बऱ्याच शहरातनं गावातनं लोकं यायची त्यांना भेटायला अंथरुणावर असताना, आणि ते सगळं वातावरण माझ्या डोळ्यामध्ये एक असं हे झालं की बाबा नाही, आयुष्यात आपल्याला आता वकील व्यवसायात आपण बऱ्यापैकी स्थिर झालो आहे, आता आपल्याला काहीतरी वडिलांच्यासाठी पुढं हे सगळं करायचं आहे. मग मी 15पासून मात्र पूर्ण ताकदीने शेतकरी संघटनेचं काम करायला सुरुवात केली.
मला असं वाटतं की या जगण्यावर या मरण्यावर सजदा प्रेम करावं आणि लोकांच्यासाठी आपण जगलं पाहिजे, नाही का?
बरोबर आहे.
सर, एक विचार असं वाटतं की विधी क्षेत्रामध्ये नाव झालं आहे, चांगलं काम करतायत, नाही का, अनेक लोकांना न्याय देत आहेत, खरं तर फार मोठं हेच सामाजिक कार्य आहे. त्याचबरोबर आत्ता तुम्ही शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आहात, तर एक राज्य उपाध्यक्ष या नात्याने काय भाष्य कराल नेमकं आज? कारण आत्ताची जी परिस्थिती आहे त्यावर तुम्ही आपण भाष्य करा खरं तर.
नाही, म्हणजे मी काही नव्याने सांगायला नको, महाराष्ट्रातल्या शेतकरी आत्महत्याचा आकडा हा ह्या समाजाबद्दलचं एक ज्वलंत असं उदाहरण समाजापुढं ठेवू शकतो. इतकी परिस्थिती भयानक आहे.
याच्यामध्ये माझं वैयक्तिकरित्या ज्यावेळेस मी रस्त्यावरचं काम करतो, माझ्या अंगावर केसेस पण झालेले आहे, आंदोलनं पण करतो आहे कोर्टामध्ये शेतकऱ्यांसाठी. माझे एवढे PIL हायकोर्टात कोणी दाखल केले नसतील शेतकऱ्यांच्या संदर्भातली. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की सगळ्या याचा सर्वकष असा जर विचार आपण केला तर याच्यामध्ये शासकीय धोरणं आणि जी अधिकारी वर्ग आहे त्यांना समाजाला काय द्यायचं आहे नेमकं याचं मला वाटतं की आकलन होत नाही आहे. आणि त्याच्यामुळं तात्पुरत्या स्वरूपातले मलमपट्टी लावण्याचं काम आणि त्याच्या अनुषंगाने पॉलिसी फ्रेम करण्याचं काम शासन स्तरावर होतं आहे. आणि तेच खरं पॉलिसीज या शासनाच्या ज्या चुकीच्या धोरणं आहेत तेच खरं शेतकऱ्यांचं मरण आता ठरतं आहे. त्याच्यामुळं शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून मी सातत्याने भूमिका घेतो आहे की बुवा अभ्यासपूर्ण मांडणी करून हे पहा, असं होतं आहे की हा एक असा वर्ग आहे की या वर्गाकडं पाहण्याचा दृष्टिकोन एक संघ नाही आहे, संघटित नाही आहे. त्याच्यामुळं याच्याकडं पाहण्याचा सगळ्या राजकारण्यांचा एक वेगळा विषय आहे. ह्या लोकांना संघटित करून यांना कायदेशीर दृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या कशी मदत करता येईल त्या दृष्टीने आमची आंदोलनं ठरली जातात, त्याप्रमाणे आमचे कार्यवाही होतात. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन सभा घेतो, चर्चा करतो. ग्रामीण भागामध्ये तर मी सातत्याने शनिवार रविवार कंपल्सरी असतो की शाखेचं उद्घाटन असेल त्यानिमित्ताने सध्याचं जे अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, प्रामुख्याने दुधाचा प्रश्न मधल्या काळामध्ये प्रचंड गंभीर झालेला, आजही तसा आहेच आहे. पण त्या विषयावर आंदोलनं केली, त्याच्यावर केसेस, उद्या मला त्याची पण तारीख श्रीरामपूर कोर्टात जाऊन मी एक आरोपी म्हणून जायचं आहे मला त्याच्यातसुद्धा. परंतु हा मी माझ्या एका प्रवासाचा भाग समजतो. आणि जोपर्यंत चांगली माणसं, म्हणजे मी स्वतःला चांगलं म्हणत नाही आहे, पण जोपर्यंत शिकलेली माणसं, जोपर्यंत शेतकऱ्यांची मुलं जी आता स्थिर झालेली आहे आपल्या आयुष्यामध्ये, तोही जोपर्यंत ह्या व्यवसायाकडं, ह्या विचाराकडं पाहत नाही, तोपर्यंत मला वाटत नाही की फार काही बदल होऊ शकेल.
2015मध्ये वडिलांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं वडिलांचं जे काही स्वप्न आहे किंवा त्यांचं जे काही कार्य आहे त्या कार्याचा वसा तुम्ही पुढं आणलाय. खरं तर साहेब, विचार असं वाटतं की खरं तर फार मोठं पद आहे आपलं हे, नाही का? आणि आत्ताची परिस्थिती बघितली आपण तर एकतर शेतकरी हतबल दिसतो, अगदी जे पेरलं आहे ते नीट उगवत नाही, उगवलं तर त्याला भाव नाही. अगदी सगळ्या परिस्थितीत बघितलं आपण तर तो पूर्ण वेढला गेला आहे खरं तर, नाही का? आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण वाटते?
शासकीय धोरणं आहेत. कारण की तुम्हाला सांगतो, मला असं वाटतं की या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांना जर तुम्हाला बॅकअप करायचा असेल, बॅकबोन करायचा असेल, तर तुम्हाला काय करायला हवं की MSP हा याला कायदेशीर स्टेटस द्यायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही MSP सारखा विषय ताकदीने घेत नाही, त्याच्यावर पॉलिसी फ्रेम करत नाही, त्याच्या संदर्भातली कायदे आणत नाही, तोपर्यंत लुटीची व्यवस्था थांबणार नाही. आज तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, शेतकऱ्याला सगळ्याच बाबतीत म्हणजे विकत घेतापासून तर त्याचा माल विकण्यापर्यंतचा सगळीकडे लुटीची व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि त्याला शाश्वत असं काही उत्पन्नाचं स्रोत गव्हर्नमेंटनी निर्माण करून दिला नाही.
मालाला भाव नाही, पण त्या मालावर प्रक्रिया केली त्याला भाव येतो.
हो, त्याला भाव आहे.
हा भाव कुठून येतो मग?
इथे जी धोरणं तयार केली गेली म्हणजे तुम्ही बघा की इंडस्ट्रीमध्ये
म्हणजे ही धोरणं शेतकऱ्यासाठी आहेत का व्यापारासाठी आहेत मग?
100% व्यापाऱ्यांसाठीची धोरणं आहेत. तुम्ही जर MSP fix करत नाही, बाकीचं प्रॉडक्ट एका कारखान्यामधनं बाहेर पडतं तर त्याला MRP लागते, पण आमच्या शेतकऱ्याला MSP लागत नाही. त्याला जो खर्च येतो उत्पादन खर्च, त्या उत्पादन खर्चावर आधारित त्याला भावच तुम्ही फिक्स करत नाही. 24 कमॉडिटीचा भाव सेंट्रल गव्हर्नमेंट फिक्स करतं. त्या 24 कमॉडिटीचा सुद्धा वांदा असा आहे की त्याच्यामध्ये तुमची खरेदी केंद्र पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने उघडली जात नाही देशामध्ये. त्याच्यात सुद्धा शेतकऱ्यांची लूट होते. आणि ज्या प्रॉडक्टला की जिथं MSP दिलेलाच नाही आहे तर तिथं मात्र बेछूटपणे कार्यक्रम चालतो आणि ही व्यापारी मंडळी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं शोषण करते.
सर, ज्यावेळेला एखादा शेतकरी हातामध्ये बटाटा घेऊन उभा राहील तर त्याला 1 रुपया सकून देणार नाही, कवडी मोल होईल ते, नाही का? परंतु त्याच बटाट्यावर जर प्रक्रिया केली तर त्या एका बटाट्यापासून 2 चिप्सचे पुडे होतात, त्याची किंमत 20 रुपये आहे, कुठं 30 रुपये आहे.
हो.
तर हे असं का नेमकं?
याचंच मी तेच सांगतोय की बुवा याच्यामध्ये अडचण अशी, या देशामध्ये जे लोक संघटित नाही आहे, ज्या लोकांकडं ही क्षमता नाही की सरकारला ते अडवू शकतात, त्या लोकांचं शोषण पहिल्यापासून चालू, म्हणजे अगदी काँग्रेस काळापासूनचं ही प्रोसेस आहे. म्हणजे मी काही मोदी शाह किंवा यांना भाजपवाल्यांना आपल्याला बोलायचं हे नाही, पण यांनी अति केलं आहे. म्हणजे काँग्रेसने जे 2014पर्यंत केलं त्याचा यांनी कडी करून टाकली, त्याच्या पलीकडे लोक गेले. यांनी आज मिडलमॅनला एवढ्या मोठ्या पद्धतीने ताकद देत आहे. रेड कार्पेट टाकल्यासारखी त्यांच्यासाठीची कर्जाची व्यवस्था केली जाते. बँका बुडवल्या जात आहेत, त्याच्यावर काही धोरणं नाही. पण शेतकऱ्याचं कर्ज जर समजा दिलं गेलं नाही तर त्याच्या घरात अधिकारी येऊन बसतात, तो माणूस आत्महत्या करतो केवळ ह्या कारणाने. तर इतकी विदारक परिस्थिती, याचं कारण शासकीय धोरणं आहेत.
एका उपाध्यक्ष या नात्याने पुढील काळामध्ये काय धोरण असेल नेमकं? कारण आपल्यासारखी माणसं शांत बसणारे नाहीत.
नाही.
अगदी हातावर हात ठेवून शांत बसणे आणि फक्त पाहणे हे आपलं काम नाही, तर आपल्याला लढायचं आहे.
माझ्या आयुष्यातलं एक मोठं टार्गेट असं आहे, मी खूप याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्या. म्हणजे वकील म्हणून सांगतो मी की मी विम्याचा प्रश्न घेऊन हायकोर्टात आलो, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मी पाण्याचा प्रश्न घेऊन हायकोर्टात आलो, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न. मी MSPसाठीचा याचिका हायकोर्टात आणल्या, त्याच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला. दुधासंदर्भातली आंदोलनं करून दुधाचा कायदा असावा, एक ड्राफ्ट कायदा तयार करून मी त्यावेळेस दिला की हा ड्राफ्ट कायदा आणून याला पण एक स्टेटस, याला कायदेशीर स्टेटस मिळालं पाहिजे या भूमिकेतनं. आता आयुष्यातलं टार्गेट शेतकरी संघ, मला वाटत नाही माझ्यासारखी किती येऊन जातील, शेतकरी प्रश्न संपतील का नाही मला संशय याच्या बाबतीत. परंतु मी माझ्या आयुष्यात मात्र प्रयत्न करणार आहे की ह्या शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या दिवसागणित वाढत चाललेल्या आहेत त्या कमी कशा होतील, किंबहुना त्याच्यावर कशा पद्धतीने बंधनं किंवा त्या कशा पद्धतीने आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतील याची.
आपल्या अवतीभोवती जर समाजामध्ये जर कोणी काही कारणासाठी आत्महत्या केली तर आपण गुन्हा दाखल करतो तुमच्याच कायद्याच्या भाषेमध्ये, नाही का?
हो.
परंतु जेव्हा शेतीमालाला भाव मिळत नाही, अगदी उभं पीक वाहून जातं, वाळून जातं, त्यावेळेला जेव्हा हतबल झालेला शेतकरी आत्महत्या करतो त्यावेळेला गुन्हेगार कोण आहे?
हो.
आणि जर गुन्हेगार दिसत असेल तर गुन्हा का नोंद होत नाही?
तुम्ही म्हणताय ते खरं आहे की गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणं ही व्यवस्था जर अशी निर्माण केली गेली असेल तर मला 100% असं वाटतं की ज्या घरातल्या माणसाने आत्महत्या केलेली आहे व्यवस्थेला कंटाळून, तर त्या व्यवस्थेमधल्या असलेल्या लोकांना जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामधलीच परिस्थिती अशी आहे की, आणि हल्ली तर फारच वाईट परिस्थिती आहे की तुम्हाला काही बोललं तर तुम्ही देशद्रोही आहात, तुम्ही देशाच्या विरोधात आहात, अशा भूमिकेतनं तुमच्याकडे पाहिलं जातं. आणि आता ते एवढे जटिल आणि किचकट आणि कॉम्प्लिकेटेड असे कायदे आणायला सुरुवात केली. आत्ताचा तो जो जन आंदोलनाचा कायदा आणला आहे त्याच्यामध्ये आमच्यासारख्या माणसांवर कधीही गजा येऊ शकते अशा स्वरूपाचे कायदे आणले. परंतु आम्ही आमच्या डोक्यात आता हा विषय पूर्णपणे गेलेला आहे, आम्हाला याच्याने काहीच फरक पडणार नाही. आमच्या डोक्यात पूर्णपणे हा विषय अशा पद्धतीने गेला आहे की आम्हाला जी व्यवस्था शेतकऱ्यांचं शोषण करेल, मग तो किती मोठा असू द्या, कोणत्याही पदावर असू द्या, आम्ही सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने त्याला प्रश्न विचारण्याची भूमिका आम्ही आमची ठेवणार आहोत.
Democracy by the people, for the people आणि ऑफ the people. पण जरा आता बायचे स्पेलिंग बदललं आहे, सगळ्याच स्पेलिंगामध्ये आता बदल होत चालला आहे. परंतु एक निश्चित आहे की बाबांनो, शेतकरी जगला तरच देश आहे, तरच समाज आहे. कारण तो राबतो, तो पेरतो आणि जे उगवतं ना त्याच्यावर हे सगळं चालतं. कारण एक दिवस आपल्याला खायला भेटलं नाही तर हे जीवन अगदी नकोसं वाटतं. आणि म्हणून अन्नदाता हा नेहमी सुखी राहिला पाहिजे, तो सुखी ठेवला पाहिजे व्यवस्थेने, कारण ती जबाबदारी सगळ्यांची आहे. सर, मी एवढंच सांगेल की आपण शेतकरी संघटनेमध्ये काम करतायत, जरी तुमच्याकडे जरी पद असलं उपाध्यक्ष म्हणून, तर मला असं वाटतं की एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम करता, लढतायत तुम्ही, आणि हे लढणं म्हणजे स्वार्थ नाही. तर या ठिकाणी आपले मायबाप, शेतकरी मायबाप जगले पाहिजेत, त्यांच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, यासाठी तुमचा आणि तुमच्या संघटनेचा हा लढा आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हायकोर्टामध्ये विधी क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अजितराव बबनराव काळेसाहेब यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.
News 1 Maharashtra.